आषाढी एकादशी निमित्त श्री बाबुराव लठ्ठे विद्या मंदिराचा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. आषाढी एकादशी निमित्ताने दिनांक सोळा जुलै रोजी श्री बाबुराव लठ्ठे विद्या मंदिराचा पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचा दिंडीचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांची शाळेतून तसेच गावातील विविध मुख्य रस्त्यांवरून दिंडी काढण्यात आली. यावेळी श्री बाबुराव लठ्ठे विद्यामंदिराचे मुख्याध्यापक हंकारे सर यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी पालखीचे पूजन करण्यात आले. विठ्ठल रुक्मिणी पालखीसह शाळेतून तसेच गावातून वाजत गाजत दिंडी काढण्यात आली. वेगवेगळी वेशभूषा परिधान करून मुलांनी व मुलींनी यात सहभाग घेतला. मुलींनी नऊवारी साड्या परिधान केल्या होत्या. टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाचे दर्शन घेण्यात आले. या कार्यक्रमात श्री बाबुराव लठ्ठे विद्या मंदिराचे मुख्याध्यापक हंकारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे सर्व शिक्षक, शाळेचे पदाधिकारी, संस्थेचे पदाधिकारी, शाळेतील सेवक वर्ग, सर्व मुले, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.